बोल बच्चन. ए थांब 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 थांब. ओ नमस्कार. <laughs> राम राम गुरुवर्य, राम राम.
अ, राम राम जयसिंगराव.
<laughs> ए, संगीता पाटील तुमची बहीण आहे माहीतच नव्हतं आपल्याला. मी उगा मतदार याद्या चाळत बसलो.
अ, नाही, लक्षात नाही आलं माझ्या.
नाही ना? हं? पण ज्यांच्या यायला पाहिजे त्यांच्या आलं असेल ना लक्षात?
काय झालंय सांगाल का?
काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा? हा का माझ्या बांधाला बांध लागू नये तुमचा? का तुमच्या विरुद्ध मी इलेक्शनमध्ये उभा राहिलो? काय प्रॉब्लेम काय? हा
अ, जयसिंगराव, जरा स्पष्ट बोला ना, काय झालंय?
फर्स्ट काय कंप्लेंट केली तुमच्या बहिणीनं, तर तुमच्या दुकानावर धाड पडली, वीस लाखाचा माल जप्त झाला. किती? वीस लाख. वीस लाख म्हणजे दोनावर किती शून्य, काय आयडिया आहे काय? नाही ना? आणि जिथं आपल्याला आयडिया नाही ना तिथं तोंड मारू नये. हं?
अहो पण.
अ पनबिन काय नाही मास्तर, ताबडतोब ते कंप्लेंट माघारी घ्या, नाही तर माझ्या इतका वाईट माणूस कोण नाही आज सांगून ठेवतो. हो का, बाई माणूस आहे म्हणून सोडतो, नाही तर चल रे.